नमस्कार मित्रांनो, दिवाणी स्वरूपाच्या दाव्यामध्ये आपण एखाद्या व्यक्तीने आपल्या कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा केला किंवा आपण एखाद्याकडून कब्जा मागणीची जर दावा दाखल केलेला असेल तर त्या दाव्यामध्ये दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादीला नोटीस काढली जाते. प्रतिवादी मेहरबान कोर्टामध्ये हजर राहतात आणि ते असं म्हणणं देतात की या मिळकतीचे आपण मालकच नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपला जो दावा आहे, मनाईचा असेल, कब्जा मागणीचा असेल, तर त्या दाव्यामध्ये मालकी हक्काबाबतची जी दुरुस्ती आहे की मी या मिळकतीचा मालक आहे, तर अशी दुरुस्ती आपल्याला करता येईल का? आणि ती जी दुरुस्ती आहे ती जर दुरुस्ती मुदतीच्या बाहेर जर आहे असं सकृतदर्शनी वाटत असेल तर तशी दुरुस्ती आपल्याला करता येईल का? याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. याबद्दल आपण एका माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाबद्दल सुद्धा बोलणार आहोत.